दादासाहेब उपाख्य रा. सू. गवई साहेब यांच्या जीवनाची पाहूया आपण चित्रफीत.
तीस ऑक्टोबर.
संसदीय लोकशाहीच्या माध्यमातून न्याय प्रदान करता येतो या आश्वाकते आश्वासकतेचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजेच दादासाहेब. आदरणीय दादासाहेबांविषयी मनोगत व्यक्त करण्याकरिता मी सहर्ष आमंत्रित करते महाराष्ट्र राज्याचे सन्मान्य उपमुख्यमंत्री नामदार श्री अजितदादा पवार आपल्याला.
आपल्या देशाचे मुख्य न्यायमूर्ती श्री Bhushan Gavai साहेब, कार्यक्रम यांच्या शुभ हस्ते झाला ते राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, मंत्रिमंडळातील आमचे सहकारी पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळेजी, आशिष जयस्वालजी, डॉक्टर पंकज भोयरजी, श्रीमती कमलताई गवई, राजेंद्र गवई, सर्व गवई परिवार, उपस्थित सर्व खासदार, आमदार, अनेक मान्यवर आहेत, परंतु मी सगळ्यांची नावं घेऊन आपला सगळ्यांचा वेळ घेत नाही, मला सगळ्यांनी माफ करावं. सर्व उपस्थित सन्माननीय लोकप्रतिनिधी, शासनाचा विविध खात्याचा उपस्थित असणारा सर्व अधिकारी वर्ग, सर्व गवई साहेबांच्यावर मनापासून प्रेम करणारे उपस्थित असणारे सर्व प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार मित्र, बंधू भगिनींनो, माझ्या तरुण मित्रांनो मित्रांनो Amravati च्या या ऐतिहासिक पवित्र नगरीमध्ये दिवंगत नेते रा. सू. गवई साहेबांचं, ज्यांना आपण दादासाहेबां नावाने ओळखायचो, त्या दादासाहेबांच्या स्मारकाच्या लोकार्पणाचा निमित्तानं आपण खरं तर इथं जमलोय. दादासाहेबांच्यावर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये देखील अत्यंत प्रेम करणारे त्यांचे चाहते, त्यांच्या विचारांवर काम करणारे कार्यकर्ते, त्यांचे कुटुंबीय आणि विविध क्षेत्रातील मान्यवर इथं जे आलेले आहेत त्यांचं मी देखील मनापासून स्वागत करतो. आज दादासाहेबांची शहाण्णववी जयंती आणि नेमकं या शुभदिनी त्यांची जन्मभूमी कर्मभूमी असणाऱ्या ह्या Amravati मध्ये त्यांच्या स्मारकाचं लोकार्पण होतं आहे, हे आपल्या सर्वांच्या दृष्टीने अतिशय आनंदाची आणि समाधानाची अशा प्रकारची बाब आहे. Amravati नं आत्तापर्यंत देशाला एक राष्ट्रपती दिलेत, एक सरन्यायाधीश दिलेत, चार राज्यांना राज्यपाल दिलेत, विश्राम बेडेकर, गोनी दांडेकर, अरुण साधूंच्यापर्यंत साहित्यिक वारसा ह्या Amravati ला लाभला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विदर्भाचे सुपुत्र आणि राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजींच्या हस्ते आज दादासाहेबांच्या स्मारकाचं लोकार्पण होत आहे. योग कसा घडून आला, देवेंद्रजींचा आजोळसुद्धा Amravati मध्ये आहे, त्यामुळे एका अर्थाने Amravati च्या भाच्याच्याच हस्ते स्मारकाचं लोकार्पण होत आहे. मला मगाशी बावनकुळे साहेब सांगत होते पोटे साहेब सांगत होते की मागच्या टर्मला ते मुख्यमंत्री असतानाच त्याचं भूमिपूजन झालं, मला वाटतं सतरा अठरा साल असेल, आणि आता त्यांच्या शुभ हस्ते पुन्हा ते दुसऱ्या वेळेस मुख्यमंत्री झाल्यानंतर ते तसं दुसऱ्या वेळेस नाही, तसं ते तिसऱ्या वेळेस मुख्यमंत्री झाले. आम्ही दोघं काही तासाकरता मुख्यमंत्री ते होते, मी उपमुख्यमंत्री होतो. मित्रांनो, गमतीचा भाग जाऊ द्या. आणि अतिशय महत्त्वाचं म्हणजे दादासाहेबांचे चिरंजीव ह्या देशाचे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश न्यायमूर्ती Bhushan Gavai साहेबांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा एक आगळा वेगळा अतिशय भावनिक अशा प्रकारचा हृदय सोहळा होतोय. याचं विशेष औचित्य आपल्या अमरावतीकरांना आहे, महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला देखील आहे. खरं तर आणखी तीन वर्षांनी दादासाहेबांची जन्मशताब्दी वर्ष सुरू होणार आहे. या निमित्तानं माझी विनंती की दादासाहेबांच्या जन्मशताब्दी वर्ष आपण विविध कार्यक्रमांनी साजरा करूया. खास करून या कार्यक्रमामध्ये दादासाहेबांनी आयुष्यभर जपलेल्या आंबेडकरी विचारांचा जागर हा आपण करूया, तीच त्यांना खरी आदरांजली ठरेल. आदरणीय दादासाहेबांच्या रुबाबदार व्यक्तिमत्वाला साजेसे स्मारक झालेलं आहे, याचा मला आनंद आहे. दादासाहेबांच्या जयंतीनिमित्त मी त्यांना विनम्र अशा प्रकारचं अभिवादन करतो. मी फार काय फार बारकाईनं बघत होतो. दहा एकर जागा विद्यापीठाने दिली, अतिशय चांगल्या प्रकारचं जे काही उभं करण्यात आलेलं आहे ते दादासाहेबांच्या नावाला साजेसं अशा प्रकारचं काम सगळं इथं झालेलं आहे. त्याबद्दल मी संबंधितांचं सगळ्यांचंच, मग कॉन्ट्रॅक्टर असतील, आमचे जिल्हाधिकारी असतील, इथं काम करणारी सगळी टीम असेल, पालकमंत्री असतील, सगळ्यांचंच मी मनापासून कौतुक करतो. पुतळा तर इतका हुबेहूब झालेला आहे की पुतळा बघितल्या बघितल्या कुणी पण हा दादासाहेबांचा पुतळा आहे अशा पद्धतीनं लगेचच मनामध्ये येतं, दादासाहेबच साक्षात आपल्यासमोर उभे आहेत अशा पद्धतीनं वाटतं. त्याच्यामुळे मूर्तिकाराला पण मी खूप त्यांचं कौतुक करतो, त्यांचं अभिनंदन करतो. दादासाहेब हे एक वेगळ्या प्रकारचं रसायन होतं. कोणत्याही राजकीय वारसा तसा बघितलं तर त्यांना नव्हता. पैसा संपत्ती नसताना, कोणत्याही मोठ्या राजकीय पक्षाचं त्यांच्याकडं लेबल नसताना त्यांनी तब्बल तीस वर्ष आमदारकी आणि तेरा महिने लोकसभा आणि नंतर सहा वर्ष राज्यसभा, पुढं ते बिहारचे, सिक्कीमचे, केरळचे राज्यपाल म्हणून त्यांनी काम केलं आणि कुणालाही हेवा वाटावा अशा प्रकारची दादासाहेबांची ही कारकीर्द झाली. शिवसेनेचे अनंत गुडे यांनी गवई साहेबांचा लोकसभेमध्ये पराभव केला, मात्र पराभवानंतर सुद्धा दादासाहेबांनी मतमोजणी केंद्रावरच गुंडेंना मिठी मारली, त्यांचं अभिनंदन केलं. या त्यांच्या कृतीतनं त्यांनी परिपक्व लोकशाहीत राजकीय वैमनस्य कसं विसरून जायचं याचं उत्तम अशा प्रकारचं उदाहरण घालून दिलं. मला वाटतं आताच्या राजकारण्यांनी या गोष्टी शिकल्या पाहिजेत. विरोधक म्हणजे आपले वैचारिक विरोधक असतात, ते आपले शत्रू नसतात, असं दोन्ही बाजूंनी समजून घेतलं पाहिजे. मात्र आता राजकीय विरोधकांना लोक शत्रू मानायला लागलेले आहेत, ही अत्यंत क्लेशकारक अशा प्रकारची बाब आहे. आपण एकीकडे शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणायचा आणि त्याच महाराष्ट्रात अशा प्रकारच्या घटना होतात, ह्या मनाला वेदना देणाऱ्या असतात. आयुष्यभर रिपब्लिकन पक्षासोबत काम करणाऱ्या दादासाहेबांचं Amravati तलं जे घर आहे ते मुख्यमंत्री महोदय काँग्रेस नगरमध्ये आहे आणि त्यांच्या घराचं नाव कमलपुष्प आहे. म्हणजे काँग्रेस नगर नगरमध्ये घर, अर्थात दादासाहेबांच्या पत्नींचं नाव कमल आहे, त्याच्यामुळे ते कमलपुष्प. परंतु कधी कधी काँग्रेसचं पण जुळून आलंय, कमळाचं पण जुळून आलंय, त्याच्यामध्ये त्याच्यात वेगळं काही नाही आहे. परंतु एकंदरीत गमतीचा भाग सोडून द्या, मात्र दादासाहेबांनी शेवटपर्यंत आंबेडकरवादी विचार सोडला नाही, हे त्यांचं फार मोठं मोठेपण आहे. आणि आम्ही लहानपणी बघायचो, मी फार लहानपणापासून दादासाहेबांना बघितलंय, तो पानाचा डबा आणि त्यांचं ते रुबाबदार व्यक्तिमत्व आणि सतत पान खात खात ते बोलायचे, जबरदस्त त्यांचं वक्तृत्व असायचं, म्हणजे श्रोते वर्गाला खिळून ठेवायचे अशा प्रकारचं त्यांचं व्यक्तिमत्व आणि त्यांचे वक्तृत्व होतं. राजकीय क्षेत्रामध्ये अनेक पदं भूषवून सुद्धा अत्यंत साधा असणारा नेता अशी रा. सू. गवई साहेबांची ओळख होती. आणि त्यांच्या कारकिर्दीत काही वर्ष ते सत्तेबाहेर पण होते, पण दा त्यांच्या दारात असणारी लोकांची गर्दी ही शेवटपर्यंत कधी कमी झालेली नव्हती, कारण लोकांना विश्वास होता की इथं आपलं काम होणार. विदर्भाचा आणि त्यातल्या त्यात Amravati चा हा सुपुत्र होता, मात्र त्यांनी कधी स्वतःचा भौगोलिक क्षेत्रात मर्यादित स्वतःला ठेवलं नाही, हे त्यांचं एक आगळं वेगळं अशा प्रकारचं वैशिष्ट्य होतं. Amravati जिल्ह्यातल्या दारापूरसारख्या छोट्या गावात सामान्य शेतकरी कुटुंबात त्यांचा जन्म झाला आणि विशेष म्हणजे दिवाळीतल्या लक्ष्मी पूजनाच्याच दिवशी ते जन्माला आलेले होते. लक्ष्मी पूजनाच्या दिवशी जन्माला आले असले तरी दादासाहेबांचे वडील हे अल्पभूधारक शेतकरी, अतिशय साधं मातीचं घर, थोडी शेती, म्हैस एक, एवढीच त्यांची इस्टेट. मात्र त्यांनी आपल्या मुलाला महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांचे विचार दिले. संत गाडगेबाबा महाराज, संत तुकडोजी महाराज यांच्या कीर्तनाला घेऊन दादासाहेबांना त्यांचे वडील जायचे आणि स्वतः निरक्षर असले तरी शिक्षणाचं महत्त्व त्यांना ठाऊक होतं, त्यामुळं त्यांनी दादासाहेबांना अतिशय उत्तम दर्जेदार अशा प्रकारचं शिक्षण दिलं. दादासाहेबांनी सुद्धा त्यांच्या तरुणपणी महामानव डॉक्टर बाबासाहेबांच्यापासून जगातल्या मान्यवर विचारांची पुस्तकं वाचून काढली. प्रभाकर भेंडे, यशवंत शेरेकर, जामोदराव धोटे, अण्णा वैद्य, बाळासाहेब घुईखेडकर, सुरेश भट, मधुकर केचे, बबनराव मेटे, डॅडी देशमुख हे त्यांचे कॉलेज जीवनातले मित्र होते. पदवीचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर नोकरी हा आपला मार्ग नाही हे दादासाहेबांनी आधीच ठरवलेलं होतं. घरची परिस्थिती बेताची असताना त्यांचे निरक्षर वडील पाठीशी उभे राहिले. काहीही कर, मात्र आयुष्यभर महामानव डॉक्टर बाबासाहेबांचे विचार सोडू नको, हे विचार त्यांनी दादासाहेबांना दिलेले होते. आणि दादासाहेबांच्या पाठीशी त्यांचे वडील अक्षरशः पहाडासारखे उभे राहिले. म्हणूनच गवई साहेब महाराष्ट्राला मिळाले. वडिलांनी हिंमत दिली आणि दादासाहेबांचं समाजकार्यात उतरले. मात्र त्यांच्या यशस्वी जीवनात त्यांच्या वडिलांच्या बरोबरच दादासाहेबांच्या सहचरणी असलेल्या श्रीमती कमलताईंचा मोठा वाटा आहे, याचा मी आवर्जून उल्लेख करतो. त्यांच्या संसाराची सुरुवातीची वर्ष संघर्षात गेली. दादासाहेब तेव्हा विमा एजंटचं काम करायचे, मात्र त्यात त्यांचा संसार चालत नव्हता. मग अशा परिस्थितीमध्ये कमलताईंनी कंबर कसून पुढे आल्या. शिवणकाम करून त्यांनी संसाराला हातभार लावला. वसतिगृहात राहून त्यांनी स्वतःचं शिक्षण पूर्ण केलं आणि नंतर त्यांनी राठी विद्यालयामध्ये शिक्षिका म्हणून नोकरी केली. कमलताईंनी आयुष्यात खूप सोसलं, त्यांनी खंबीर साथ दिली, म्हणूनच दादासाहेब बाहेर फिरू शकले, राजकारणात समाजकारण करू शकले, आपलं करिअर ते घडू शकले, यशस्वी होऊन ते शिकले. त्यामुळे या निमित्तानं मी श्रीमती कमलताईंचं सुद्धा मनापासून अभिनंदन करतो. एकोणीसशे चौसष्ट साली दादासाहेब पहिल्यांदा विधान परिषदेवर निवडून आले. चार वर्षानंतर विधान परिषदेचे उपसभापती आणि नंतर सभापती बनले. त्यांनी मागं कधी वळून बघितलं नाही, कारण आम्हाला पण, मी पं नव्वदला आमदार झालो, मला पण दादासाहेबांच्या बरोबर काही काळ वरच्या सभागृहामध्ये काम करण्याची संधी मिळाली. मी स्वतःला भाग्यवान समजतो. राजकारणात त्यांना कोणी गॉडफादर नव्हता. कर्मवीर दादासाहेब गायकवाड त्यांचे गुरु होते. कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या भूमिहीनांच्या सत्याग्रहातून गवई साहेबांचा उदय झाला. त्यांच्याकडं मी मगाशी सांगितलं वक्तृत्व होतं, त्याच जोरावर त्यांनी आपलं कर्तृत्व आणि नेतृत्व सिद्ध केलं. गवई साहेब आयुष्यभर महामानव डॉक्टर बाबासाहेबांच्या विचाराशी अतिशय प्रामाणिक राहिले. ज्या ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारावर आघात करण्याचा कोणी प्रयत्न केला तर घटनेला हात लावण्याचा प्रयत्न झाला, त्यावेळेस दादासाहेब त्यांच्यावर तुटून पडले. एकदा राज्यसभेची घटनेची समीक्षा करण्याचा प्रस्ताव आला, त्यावेळेस सभागृहात दादासाहेबांचा रुद्रावतार त्यांनी धारण केला. मी ह्या ठरावाचा माझ्या दातांनी नखांनी विरोध विरोध करतो अशा शब्दात त्यांनी आपल्या भाषणाची सुरुवात केली करून या प्रस्तावाला प्रखर विरोध केलेला होता. आज नागपूरच्या दीक्षाभूमीमध्ये देखील जगभरातनं मान्यता मिळते, परंतु कर्मवीर दादासाहेब गायकवाडांच्या निधनानंतर गवई साहेबांकडे या स्मारकाचं नेतृत्व आलं आणि गवई साहेबांनी खऱ्या अर्थानं दीक्षाभूमीच्या कामाला गती दिलेली आपण सगळ्यांनी अनुभवलेली आहे. आज नागपूरमध्ये येणारा कोणी दीक्षाभूमीला गेल्याशिवाय राहत नाही. सर्व धर्म समभावाचं एवढं मोठं स्मारक जगात कुठेही नसेल. आपल्या आयुष्यातले सर्वात मोठं काम गवई साहेबांनी दीक्षाभूमीचं नाव घेत ते अगदी खरं सुद्धा आहे. हे अत्यंत मोलाचं काम त्यांनी त्यांच्या एकंदरीत कारकिर्दीमध्ये केलं. बरंच काही बोलण्यासारखं आहे, परंतु दादासाहेबांनी त्यांना अनेक ए बी वर्धन, सुदाम काका देशमुख विविध पक्षातील मित्र होते. विश्वासार्हता ही त्यांची सर्वात जमेची बाजू होती. त्यांनी राज्यपाल म्हणून पण त्या त्या भागामध्ये, त्या त्या राज्यामध्ये जाऊन अनेक कायापालट त्या भागामध्ये करून दाखवले. इथले डॉक्टर कृष्णकुमार यांना विशेष कार्यकारी अधिकारी म्हणून त्यांनी बिहारला नेलेलं होतं. डॉक्टर बाबासाहेब महाविद्यालयाचा कायापालट करणारे डॉक्टर कृष्णकुमार यांची ओळख आहे सगळ्यांना आणि त्याच्यातून त्यांनी खूप चांगलं काम त्या भागामध्ये केलं. गवई साहेबांनी बिहार येथे जैन आणि बौद्ध धर्माच्या तीर्थस्थळांचा विकासाचा पुढाकार घेतला. बिहारमधील तीर्थस्थळांना विकासाला तेराशे कोटी रुपयाची योजना तयार करण्याचे निर्देश त्यांनी दिले. अशा प्रकारे खूप काही गोष्टी त्यांनी त्या बाबतीमध्ये करून दाखवल्या. मला एका गोष्टीचा अभिमान आहे. आता तीन वर्षांनी दादासाहेबांचे जन्मशताब्दी वर्ष सुरू होत आहे. आता मुख्यमंत्र्यांच्या मनात पण पुढच्या टप्प्यामध्ये इथं आणखीन काही करायचं आहे, ते स्वतः त्याबद्दल सुतोवाच करतील. परंतु हे जन्मशताब्दी वर्ष सुरू होत असताना त्यानिमित्तानं गवई साहेबांच्या विचारांचा आणि त्यांच्या कार्याचा प्रसार करणारे विविध कार्यक्रम आयोजित करून आपण समाजाला एका नव्या दिशेने प्रेरित करूया.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.